मित्रांनो, जालन्यामध्ये डॉक्टर अमर काळे निवडून आले म्हणजे रावसाहेब दानवे पडले. आता अमर काळे आणि रावसाहेब दानवे एकमेकांचे पाहुणे आहेत, दोघंही प्रस्थापित आहेत. म्हणजे मित्रांनो, कोणीही जरी रावसाहेब दानवे आले असते किंवा अमर काळे आले म्हणजे vanchit bahujan aghadi किंवा इतर जो ओबीसींचा पक्ष आहे किंवा इतर जो सर्वसामान्य मराठा आहे यांना काही फरक पडणार आहे का? किंवा यांना जे उद्दिष्ट साध्य करायचं आहे की या प्रस्थापितांना सत्तेमधून खाली खेचायचं आहे, हे उद्दिष्ट साध्य होणार आहे का? मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीच्या अनेक अशा पोस्ट येत आहेत की यावेळेस आम्ही संविधान खतरे में है, संविधान खतरे में है याला बळी पडलोत आणि त्यामुळे महाविकास आघाडीला मतदान केलं आणि महाविकास आघाडीला मतदान केल्यामुळे आमचं नुकसान झालं असं अनेक जणांचं म्हणणं आहे. परंतु मित्रांनो, जरी महाविकास आघाडीला हे मतदान झालं नसतं, जरी ते मतदान वंचित बहुजन आघाडीला झालं असतं तरीसुद्धा मित्रांनो जे मतदान झालं 15 ते 16 लाख ते 30 लाखापर्यंत गेलं असतं. याच्या पलीकडे भारतीय जनता पार्टीचे, महायुतीचे अजून 10-12 खासदार जास्त निवडून आले असते. याच्या पलीकडे काही झालं असतं का? किंवा वंचित बहुजन आघाडीला त्याचा काय फायदा झाला असता याचा विचार सुद्धा वंचित बहुजन आघाडीने करणं गरजेचं आहे. महाविकास आघाडीचे 5 ते 6 खासदार पडले, अजून 10 ते 12 जास्त पडले असते. परंतु या सर्व घडामोडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला काय फायदा झाला असता याचं सुद्धा चिंतन वंचित बहुजन आघाडीने करणं गरजेचं आहे. आणि हा जो मेसेज सर्वसामान्य जनतेमध्ये महाराष्ट्रामध्ये जात आहे याचं सुद्धा विश्लेषण वंचित बहुजन आघाडीला करता आलं पाहिजे, परंतु दुर्दैवाने ते करता येत नाही. आता हे प्रस्थापित सत्तेमध्ये जाऊन सर्वसामान्यांची सत्ता यावी हे केवळ वंचित बहुजन आघाडीचं उद्दिष्ट नाही, तर सर्वसामान्य ओबीसींचं उद्दिष्ट आहे, सर्वसामान्य रयतेच्या मराठ्यांचं उद्दिष्ट आहे. परंतु या तीनही वर्गाला हे उद्दिष्ट साध्य करता येत नाही. त्यामुळे मित्रांनो, हे तीनही वर्ग जोपर्यंत हातात हात घालून चालणार नाहीत तोपर्यंत मित्रांनो हे उद्दिष्ट साध्य होणार नाही. येणाऱ्या विधानसभामध्ये जरी vanchit bahujan aghadi सेपरेट लढली आणि वंचित बहुजन आघाडीने जरी मतदान खाल्लं तरी सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे किती आमदार निवडून येतील हा सुद्धा प्रश्न आहे. यामुळे महाविकास आघाडीचे 40-50 खासदार पडतील, परंतु या सर्वातून परत वंचित बहुजन आघाडीला काय फायदा हा सुद्धा प्रश्न त्यानंतर विचारला जाईल. परंतु त्या प्रश्नाचं कसलंही उत्तर वंचित बहुजन आघाडीकडे नाही. vanchit bahujan aghadi स्वबळावर सत्तेमध्ये येऊ शकते किंवा स्वबळावर अनेक आमदार खासदार निवडून आणू शकते हे मी अनेकदा मांडलेलं आहे, परंतु त्या दृष्टीने कोणीही काम करत नाही. एक पक्ष म्हणून कसं काम केलं पाहिजे, एक पक्ष बांधणी कशा पद्धतीने झाली पाहिजे यावर कोणीही काम करत नाही. केवळ निवडणुका आल्या म्हणून केवळ आपल्या समाजाच्या जीवावर निवडणूक लढवायची, मित्रांनो हा सबसेल फेल प्लॅन आहे. मित्रांनो, संभाजी ब्रिगेड असेल, संभाजी ब्रिगेडने सुद्धा पक्ष काढला, त्याच्या अगोदर सुद्धा मराठा सेवा संघाने शिवराज्य पक्ष काढला. आता मराठा समाजाची लोकसंख्या तर 30% पेक्षा जास्त आहे, तरी सुद्धा हे दोनही पक्ष सबसेल फेल का झाले? मराठ्यांचा पक्ष असताना सुद्धा मराठा समाजाने त्याला मतदान का केलं नाही? किंवा जरी मराठा समाजाने मतदान केलं असतं तरी सुद्धा मित्रांनो तो पक्ष सक्सेस झाला नसता. म्हणजे कोणत्याही एका समाजाच्या जीवावर, कोणत्याही एका जातीच्या जीवावर कोणताही पक्ष या देशामध्ये सक्सेस होऊ शकत नाही. फार फार तर एखादा आमदार खासदार खूप प्रयत्न केल्यानंतर निवडून आणू शकतो, याच्या पलीकडे आपण काहीही करू शकणार नाही. आणि हा नियम सर्व समाजाला लागू आहे. तो समाज बहुसंख्य असला मराठा समाजासारखा किंवा कमी संख्येवाला असला, कोणताही समाज असला तरी मित्रांनो त्याला अपेक्षित, त्या पक्षाला अपेक्षित यश भेटणार नाही. त्यामुळेच मित्रांनो माननीय prakash ambedkar साहेबांनी वंचितांची मोठ बांधण्याचा प्रयत्न केला. या सर्व जातीतील वंचित, मराठ्यामधील वंचित, OBC मधील वंचित आणि अनुसूचित जाती जमातीमधील वंचित. परंतु मित्रांनो प्रत्यक्षामध्ये या सर्व समूहाला बांधण्यामध्ये कुठंतरी vanchit bahujan aghadi कमी पडत आहे. वंचिताचं राजकारण या देशामध्ये उभा राहिलं पाहिजे. का उभा राहिलं पाहिजे? कारण वंचितांना वंचितांच्या समस्या जर सोडवायच्या असतील तर हे प्रस्थापित तुमच्या समस्या सोडवणार नाहीत. त्यामुळे वंचितांचं राजकारण उभा राहिलं पाहिजे. परंतु हे राजकारण उभा करताना मित्रांनो अशा पद्धतीने मर्यादित स्वरूपात उभा करून चालणार नाही. या सर्व गोष्टींचा वंचितने किंवा जे नवीन पक्ष असतील, मराठ्यांचा पक्ष संभाजी ब्रिगेड असेल किंवा ओबीसींचा पक्ष असेल, या सर्वांनी चिंतन करणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही सोशल इंजिनिअरिंग करणार नाहीत, सर्वांना सोबत घेण्याचा यशस्वी प्रयत्न करणार नाहीत, प्रयत्न करत आहे vanchit bahujan aghadi, प्रयत्न करत असं नाही. माननीय prakash ambedkar साहेब सोशल इंजिनिअरिंगचा खूप जोरदार प्रयत्न करत आहेत, परंतु त्या प्रयत्नांना यश येत नाही. यशस्वी प्रयत्न करणं गरजेचं आहे. जर असा यशस्वी प्रयत्न वास्तवामध्ये जर उतरत नसेल तर मित्रांनो अशा प्रसंगी कोणासोबत तरी सत्तेमध्ये जाण्यासाठी युती करणं गरजेचं आहे. मग ती युती महायुतीसोबत, भारतीय जनता पार्टीसोबत असली तरी काही हरकत नाही. जर वंचित बहुजन आघाडीची युती जर भारतीय जनता पार्टीसोबत असती तर मित्रांनो आज माननीय prakash ambedkar साहेब केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेताना दिसले असते आणि त्यामुळे या वंचित घटकांना काही ना काही प्रमाणात न्याय भेटला असता.
शेवटी सत्ता महत्त्वाची आहे. मी वारंवार सांगत आहे, भारतीय जनता पार्टीचे आपले वैचारिक मतभेद आहेत, परंतु याचा अर्थ असा नाही की भारतीय जनता पार्टी काय जणू काय डायरेक्ट बांगलादेशची आहे किंवा इतर देशातील आहे. ते लोकसुद्धा भारतीय आहेत, याच देशातील आहेत. आपला संघर्ष हा वैचारिक आहे. वैचारिक संघर्ष असताना सुद्धा बाबासाहेब आंबेडकर काँग्रेससोबत गेले होते. त्यामुळे वैचारिक संघर्ष कायम ठेवून सुद्धा भारतीय जनता पार्टीसोबत जायला हवं. आणि जर असं वाटत असेल की भारतीय जनता पार्टीसोबत आपल्याला जायचंच नाही, असं जर वंचित बहुजन आघाडीचं किंवा त्यांचे सर्वेसर्वा माननीय prakash ambedkar साहेबांचं म्हणणं असेल, तर अशा वेळी काँग्रेससोबत 100% जायला हवं किंवा महाविकास आघाडीसोबत 100% जायला हवं. सध्या तरी अशी परिस्थिती आहे येणाऱ्या विधानसभेला की vanchit bahujan aghadi स्वबळावर 1-2 पेक्षा जास्त जागा निवडून येणार नाही. जर वंचित बहुजन आघाडीने MIM सोबत, संभाजी ब्रिगेडसोबत, ओबीसींच्या पक्षासोबत जर युती केली, अशा 4 पक्षांचं जर संघटन जर झालं तर मित्रांनो मात्र 50 ते 100 जागा आरामशीर निवडून येतील. हा सुद्धा एक पर्याय आहे, परंतु तो पर्याय अंमलात येणं गरजेचं आहे. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीच्याच काही लोकांना असं वाटत आहे माझ्या विधानावरून किंवा काही गोष्टीवरून की मी वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात बोलत आहे, परंतु मी वास्तव बोलत आहे, यथार्थ बोलत आहे. जे बोलत आहे तो एक चिकित्सेचा भाग आहे. चिकित्सा झाली पाहिजे, वास्तव कोणीतरी सांगितलं पाहिजे, जे चिकित्सा आहे त्यावर चिंतन झालं पाहिजे आणि हाच बौद्ध धर्माचा पाया आहे मित्रांनो. परंतु जी मानवी प्रवृत्ती असते, माणसाला केवळ स्तुतिप्रिय असते. त्यामुळे मित्रांनो स्तुतिप्रिय होऊ नका. जर कोणी चिकित्सा करीत असेल तर त्याचं स्वागत करा, फक्त ती चिकित्सा यथार्थ असली पाहिजे, वास्तवाला धरून असली पाहिजे. ती चिकित्सा एकांगी नसली पाहिजे, तर ती चिकित्सा सर्वांगी असायला पाहिजे. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.